नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत news tapu. 2024 सुरू झालं आणि लोकसभा निवडणुकीची चर्चा सुरू झाली. लोकसभा निवडणुकीच्या चर्चेबरोबरच तयारी आणि वातावरण निर्मिती सुरू झाली ती अयोध्येतल्या श्रीराम मंदिर सोहळ्याची. म्हणजेच 22 जानेवारीला रामलल्लाची प्रतिष्ठापना बहुप्रतीक्षित राम मंदिरात झाली. त्यानिमित्तानं देशभरात जे वातावरण भारतीय जनता पक्षामार्फत करण्यात आलं त्याला भक्तीचा, वर्षानुवर्ष केलेल्या प्रतीक्षेचा रंग होताच, पण शेवटी राम मंदिराचा मुद्दा हा भाजपच्या अजेंड्याचा विषय होता. जवळपास 30 वर्षांच्याही पूर्वी राम मंदिरासाठी रथयात्रा लालकृष्ण अडवाणींनी काढली आणि राम मंदिराचा मुद्दा खऱ्या अर्थानं राजकीय मैदानात आला. या मुद्द्यावर भाजपला चांगलंच यशही मिळालं. 1992ला बाबरी मशीद पडल्यानंतर देशभरात दंगली झाल्या, अनेक लोक मारले गेले. मंदिरासाठी लढा देणाऱ्या कारसेवकांचाही मृत्यू झाला. हा प्रश्न अनेक वर्ष न्यायालयाच्या अधीन होता. आमचं सरकार आल्यास हा प्रश्न निकाली काढू असं म्हणत सौगंध राम की खाते है हम मंदिर वही बनाएंगे असं सातत्यानं भाजपनं सांगितलं. नंतर वाजपेयींचं सरकार आलं, पण ते आघाडीचं सरकार असल्यामुळे राम मंदिराचा प्रश्न तेव्हाही सुटला नाही. न्यायालयात केस चालूच होती. अखेर 2014ला भाजपचं बहुमताचं सरकार आलं. narendra modi भारताचे पंतप्रधान झाले. आता तरी हा प्रश्न सुटेल असं बोललं जात होतं, पण पहिले 5 वर्ष हा प्रश्न काही सुटला नाही. मुद्दा तसाच होता आणि भाजपचा अजेंडाही तसाच होता की ram mandir नक्की बनवू आणि त्याच ठिकाणी बनवू. शेवटी निकाल जोर जबरदस्तीनं नाही, सरकारनं आदेश काढून नाही, तर न्यायालयानेच निकाल लावला की मंदिर त्याच ठिकाणी बनवता येईल आणि बहुप्रतीक्षित राम मंदिराचा प्रश्न निकाली निघाला. पण हा मुद्दा अर्थातच भाजपाचा, तो भक्तीचा नक्कीच आहे, पण अर्थातच तो भाजपानं इतकी वर्ष लावून धरला तर त्याचा राजकीय वापरही भाजप करणार हे नक्कीच. म्हणूनच मंदिर बनवणं सुरू झालं आणि 2024 पर्यंत पूर्ण होईल, किमान उद्घाटन करता येईल असं पूर्ण होईल याची काळजी घेतली गेली आणि मुहूर्तही बरोबर लोकसभेच्या आधी काढला गेला. देशभरात अक्षरशः दिवाळीसारखा माहोल तयार करण्यात आला. शेवटी जे सांगितलं ते पूर्ण केलं हा ठामपणा त्यात होता. मंदिर वही बनाएंगे पासून सुरू झालेला प्रवास मंदिर वही बनाया है हे सांगण्यापर्यंत आला. म्हणजेच आता जो अजेंड्यावर विषय होता तो पूर्ण असल्यानं आता 2024ला त्याचा लाभ मिळाला पाहिजे, म्हणून प्रभू रामाच्या नावानं मोदींना पुन्हा एकदा मतदान करण्यात यावं असा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रचार सुरू झाला. त्याचंच उदाहरण कवी सिंग यांनी गायलेलं, यश श्रीवास्तव यांनी लिहिलेलं आणि SBM Loharu यांनी संगीतबद्ध केलेलं गीत की कमल खिलाना है, भगवा लहराना है, 24 को तुमको राम कसम मोदी को ही लाना है. म्हणजेच 2024 साठी आता डायरेक्ट रामलल्लाची शपथच मतदारांना देऊन मोदींना पुन्हा निवडून आणण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. तुम्ही ज्या रामाची भक्ती करतायत तो राम त्याच्याच नगरीत बिना घराचा म्हणजेच बिना मंदिराचा होता.
त्या प्रभू श्रीरामाला मोदींनी त्याच्या हक्काच्या घरात नेलं, त्याचं भव्य मंदिर बनवलं, म्हणून मग त्याचीच तुम्हाला शपथ आहे असं सांगून मतदारांनी आता मोदींना 2024 मध्ये निवडून द्यावं असा हा प्रचार शिगेला पोहोचला आहे. प्रत्येक भाजप कार्यकर्ता अशा पद्धतीनं मेसेज देण्याचा प्रयत्न करतोय. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामाची शपथ देणं हे मर्यादेत बसतं का असाही खरं तर त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो. पण मुख्य प्रश्न हाच की खरंच लोक प्रभू श्रीरामाची अशी गाण्यातून शपथ कोणी घातली तर ऐकून मोदींना परत पंतप्रधान करतील की स्वच्छ न करतील की करणारच नाहीत, याचं उत्तर 2024 मध्येच अगदी काही महिन्यात आपल्याला मिळणार आहे. पण ही शपथ फक्त कोणी गाण्यातूनच घातली की भाजपकडून औपचारिकरित्या त्या गाण्याचा प्रचाराकरता वापर करण्यात येईल ते बघावं लागेल आणि तेव्हा नेमकं याचा फायदा की तोटा होईल हेही पाहावं लागेल. या व्हिडिओमध्ये वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. पाहत रहा news tapu.